नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर माझ्या मॅडमच्या वाढदिवसानिमित्त मी रवा केक बनवित आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं त्यांचा पासष्टावा वाढदिवस आहे म्हणून एवढे दिवे लावलेले आहेत. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज मी बनवणार आहे दीड किलोचा रवा केक बनवणार आहे. ही माझी पहिली ऑर्डर आहे यूट्यूबची. तर याच्यासाठी मी तीन कप हा रवा घेतला आहे बघा. ह्या कपानं हे दोनशे चाळीस ग्रॅमचा कप आहे. हे तीन कप रवा घेतला आहे मी आणि हे एकशे वीस ग्रॅमचं कप आहे. एक कप मी तेल घेतलं आहे, हे रिफाईंड तेल, आणि हे शंभर ग्रॅम तूप घेतलं आहे, दहा पंधरा काजू घेतलेत, दहा पंधरा बदाम घेतलेत आणि दहा पंधरा पिस्ता घेतलेत. इथं दूध घेतले वा वाटीनं, तीन कप आहे म्हणून त्याला एक वाटी दूध लागलं तर आणि थोडं घालणार आहे मी. इसेन्स घेतला आहे, इथं सोडा घेतला आहे खायचा एक छोटा चमचा, एक मोठा चमचा बेकिंग सोडा घेतला आहे, तुटी फ्रुटी घेतले दोन वाटी छोटी. इथं दही घेतले शंभर ग्राम, इथं सव्वाशे ग्राम साखर घेतले मी इथं. म्हणजे ह्या कपानं आपण तीन कप रवा घेतला आहे ना, ह्या कपानं सव्वा कप मी साखर घेतली बारीक करून मिक्सरला. आता इथं मी सगळं आता मिक्स करून घेणार आहे. याच्यात मी साखर घालणार आहे पहिलं आणि नंतर तेल घालणार आहे. हे रिफाईंड तेल आहे बघा. याच्यानंतर तूप आणि दही, हे आता सगळं मिक्स करून घेणार आहे मी. ह्याला चांगलं असं फेटून घेणार आहे मी आता. आता आपण याच्यामध्ये पण रवा घालून घेऊया आणि याला चांगलं फेटून घेऊया आपण आता. आणि आता याच्यात आपण थोडं थोडं करून दूध घालून घेऊया.
हे बघा, आपण आता हे राहिलेलं पण दूध घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये आणि याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं सगळं मिक्स झालेलं आपण ह्याला एक दीड तास आपण रेस्ट करायला ठेवायचं आहे झाकून. बघा, इथं आपल्याला दीड तास झालेले बघा कसं घट्ट पीठ झालेलं आहे. तर आपण आता ह्याच्यात बेकिंग सोडा घालूया आणि इथं खायचा सोडा टाकूया आणि थोडं थोडं ड्रायफ्रूट पण टाकून घेऊया आपण, नंतर गार्निशिंगला पण टाकायचं आहे. काजू, बदाम आणि पिस्ता पण टाकून घेऊया आणि हे तुटी फुटी पण आपण एक वाटी याच्यामध्ये घालून घेऊया आणि याला चांगला असं मिक्स करून घेऊया आपण. आता इथं आपलं बॅटर आहे ना, हे घट्ट वाटतं तर आपण अजून एक वाटी आधी दूध घातलेलं आहे, अजून मी हे अर्धी वाटी घेतलेलं, तर आपण थोडं थोडं करून टाकायचं आहे याच्यामध्ये आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण. बघा, हे अजून आपलं बॅटर घट्ट वाटतंय तर आपल्याला हे पूर्ण दूध आपल्याला लागणार आहे. याला पूर्ण मला हे दीड वाटी लागलेलं आहे दूध. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा, आता आपलं सगळं मिक्स केलेलं आहे बघा, आपलं किती फ्लफी असं झालेलं आहे बघा बॅटर आपलं. तर आपण आता त्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आहे ना, आपलं थोडंसं मीठ टाकायचं राहिलं आहे, आपण थोडंसं चिमूटभर घालायचं, एवढंसं मीठ घालायचं, कारण हे ना खूप असं चविष्ट बनतं मिठामुळे. ह्याला पण चांगला आपण फेटून घेऊया. मी तूप लावून ह्याला मैदा लावून घेतलेलं आहे खाली. आता आपण ह्या ह्याच्यामध्ये बेटर आपण ओतून घेऊया आपण. हे बघा, ह्याच्यामध्ये आपण बेटर घालून घेऊया. इथं सगळं बेटर मी घालून घेतलं आहे. आता वरून आपण गार्निशिंगला हे ड्रायफ्रूट टाकून घेऊया, बदाम, काजू, पिस्ता, आणि याच्यावर थोडी तुटी फुटी टाकून घेऊया.
पण आता हे बेटर आहे ना आपण ओव्हनला लावून घेऊया. इथं ओव्हन मी फ्री हीट करायला पंधरा मिनटं ठेवला होता बघा. आपण ह्याच्यामध्ये आता हे ठेवून देऊया. याला आता आपल्याला एक तासभर आपल्याला याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. हे बघा इथं माझा केक तयार झालेला आहे. बघा किती छान असं स्पंजी एकदम झालेला आहे. तर याला आपण आहे ना टुप्पीतनं बघूया आपण शिजलाय का बघूया. चिटकत नाही बघा टुप्पीतला. हे बघा इथं आपला केक तयार झालेला आहे. आपण ह्याला आहे ना आता रुमालनं थोडं झाकून ठेवूया असंच.
सगळी एकदमच आले, सगळी एकदमच. मॅडम जरा हात खाली घ्या, जरा खाली घ्या.